नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर परभणी मेडिकल कॉलेज येथे नर्सिंग स्टाफ पदासाठीच्या 20 जागा याबाबतची ही अपडेट आहे. परभणी मेडिकल कॉलेजची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, जेथे ही नोटीस लावण्यात आलेली आहे. याबाबतची सर्व माहिती आपण घेणार आहोत की किती जागा आहेत, अर्ज कुठे करायचा आहे आणि इंटरव्ह्यू कधी होणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत. तर परभणी Medical College, RP Hospital and Research Institute, Pedgaon, Parbhani Manwat Road, Parbhani. Walk in interview म्हणजे मुलाखत होणार आहे. Application are invited for eligible candidates for the following post. Nursing staff पदासाठी ज्यांचं क्वालिफिकेशन GNM आणि GNM किंवा BSc nursing झालेलं आहे यांच्यासाठी 20 पोस्ट आहेत आणि preference will be given to experience candidate, म्हणजे ज्या उमेदवारांना या क्षेत्रातील अनुभव आहे त्यांना प्राधान्य दिलं जाईल असं इथे सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स यांनी त्यांचा जो ऑफिशियल ईमेल ID आहे parbhanimedicalcollege@gmail.com येथे दिनांक 10 मार्च 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपले अर्ज सर्व डॉक्युमेंट आणि एक्सपिरियन्स प्रमाणपत्रासोबत पाठवायचे आहेत आणि आपल्या कागदपत्राची स्क्रुटनी झाल्यानंतर इंटरव्ह्यूसाठी आपल्याला स्वतंत्ररित्या कळवलं जाईल, येथे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे बी इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी या ईमेल IDवर आपला अर्ज आपल्या सर्व डॉक्युमेंट आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसोबत पाठवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यूसाठी कळवलं जाईल. याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तेथून आपण वेबसाईट ओपन करून पाहू शकता, जिथे नोटीस लावलेली आहे या भरतीसाठी. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी या पदासाठी अर्ज करायचा आहे. या पदासाठीचं वेतन आणि इतर अटी ह्या इंटरव्ह्यूनंतर कळवल्या जातील. या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.